तर म्हणजे आता आहे ना आपण एक पिक्का कुठं टाकला, तर हा पिक्का चिकू त्यावेळेस. तर म्हणजे आहे ना बघा आपल्या आता बाबांवरतून एक चिक एकदम चिकू आपला पिक्का पिक्का दिलेला आहे, जबरदस्त आहे. तर आता आपण आहे ना खाऊया. आपला कॅमेरामॅन आहे पाठीमागे आपल्या चॅनलचा. हा हा या चिकू खायला, तरी आपल्याला चिकू काढायचे. <laughs> वाह. नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कच्च्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आजचा व्लॉग आहे ना आपला इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आपण आता ना चिकू काढणार. तुम्हाला टायटल आणि थंबनेलवर ना कळायचं असेल तर बाबांनी इकडे झिला घेतलेला आहे, तर आम्ही झिल्यानी जसे आंबे काढतो ना तसे आपण चिकू काढणार आहे. तर चला आपल्या चॅनलवरचा ना हा चिकूचा आहे ना मला वाटते पहिलाच व्लॉग असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. थोडासा घसा बसला आहे, तर चला आता आपण चिकू आहे ना काढायला स्टार्ट करूया. तर बाबा इकडे आहे ना चिकू काढतात, तर चला काढूया. तर हा इकडे बघतोय ना आमचा चिकूचा झाड आहे, थोडी जास्त जवळजवळ झाड आहेत. आंबे इकडे दोन आंबे आणि हा चिकू. तर ह्या साईडला वरती आहेत ना चिकूची आहेत भरपूर सारे चिकू त्या फांदीला तिकडच्या पुढच्या. तर काढूया आपण आता. बाबा इकडे आता आहेत ना झाडावरती चढलेत. तर हे बघा, आणि तुम्हाला चिकू दाखवतो. तर ते बघा इथं वरच्या साईडने ना खूप सारे चिकू लागलेले आहेत, तर बघताय ना इकडे. तर हे बघा इकडे चिकू इकडे लागलेले आहेत. आता आहे ना इकडे बाबाच्या वरती आहेत ना चिकू काढायला चढलेत, तर तर काढूया आपण चिकू आणि तुम्हाला दाखवतो चिकू काढतो ते. तर चला, तो एक पडला तो का नाही खा, तर असे आहेत ना चिकू काढण्याचं म्हणजे ना काय ते पिकून खराबच होऊन जातं. ते बघा या साईडला बघताय ना इकडे आता हा पडलाय ना, तर आता हा चिकू बघा म्हणजे खार खारकुंडी वगैरे आहेत ना, पक्षी वगैरे चिकू खात आहेत, तर आपण ते त्यामुळं काढतोय लवकर आणि मग नंतरला जसे आंबे आडीला लावतो तसे आपण चिकूसुद्धा व्यवस्थित टोपलीमध्ये ठेवून मग ते आपोआप पिकतात गोणत्यामध्ये ठेवले तरी पण. तर आता बघा हे असे खराब होण्यापेक्षा आपण काढूया. तर इकडे आहेत ना बाबांनी आता चिकू इकडे काढलेले आहेत, तर ते वरती पिशवी घेऊनच गेलेत, तुम्हाला दाखवतो. ते बघा फांदी जवळ घेऊन येत ना ते काढतात चिकू. तर इकडून तुम्हाला ना दिसेल व्यवस्थित. ते बघा पडला, तर हा बघा एक चिकू पडला, पडला ना मी असा मार लागतो त्याला. हा बघा, त्यामुळे ते झिल्यानेच काढतात. तर हा एक ठेवूया इथे आणि चीक सगळ्यांना लागतोय. तर म्हणजे आहे ना आता आपण चिकू आहेत ना खालती घेऊया. तर चला, किती काढल्या आता आहे ना चिकू खालती घेऊया आपण. तर म्हणजे आहे ना आता चिकू काढतात बाबा अजून वरती. तर इकडे बघताय तोपर्यंत तुम्हाला मी आंबे दाखवतो. तर इकडे आता वरती बघताय ह्या साईडला इथं तीन आंब्यांचं एकच घड आहे. तुम्हाला बघा इथे सुद्धा आंबे आहेत आणि इथं मग आता खालती खालती सुद्धा आहेत. हे बघा इकडे परत त्या साईडला सुद्धा आहेत. हे इकडे तर असे आता सगळ्या ठिकाणी इकडे पण हे बघा अजून मऊर आहे आणि आंबे सुद्धा आता लागलेले. तर हा इकडे आहे ना हा हापूसचा आहे आणि हा केशर आणि तो तिकडे सुद्धा बारका आहे तो केशरच आहे आणि हे सुद्धा दोन्ही केशरच आहेत. तर असे हे सगळे आपले आंबे आणि हे इकडे चिकूचं झाड, चिकूचं झाड आमच्याकडे एकच आहे. तर आता इकडे ना बाबा वरती हे बघा इथं चढलेत त्याच्यावरती आणि त्याचा काढतायत चिकू झेल्याने, त्यामुळे टेन्शन नाही पडण्याचं. तर इकडे बघताना ह्या साईडला एक आपला सुपारीचं सुद्धा झाड आहे. तर मी अजून ही टूर आपली घराच्या इकडे काही दिली नव्हती. तर हे बघा असा सुपारीचं झाड, हा आंब्याचं झाड, चिकूचं झाड आणि हे सुद्धा दोन. त्यातला हा हापूस आहे जो मध्ये फयान आला होता तेव्हा थोडासा वाकडा झाला होता म्हणून त्याला आपण हा असा कट्टा बनवलेला आहे. आणि तो एक आंबा आणि इकडे आपला हा जुना घर, नवीन घर. तर असं. आणि हा इकडे फणसाचं झाड एक आहे, तर तो खराब झाला तसा, त्याच्या फणस आता येत नाहीत या फणसाचा. आणि इकडे आता आपण आहे ना चिकू बघूया किती भेटलेत ते. आणि आता बाबा खालती येतील चिकू घेऊन, जास्त नाही येत, जेवढे निघतील तेवढे निघतील. बाबा एकदम असा आपला हा हा चिकूचं झाड आणि एकदम टोकाला आहेत वरती, हे बघा इथे आहेत. तर आता आहे ना चिकू ते काढतात, एकदम टोकावरती गेले. पूर्ण हा झाड बघा असा आहे, हे इथून स्टार्ट झाला असा पूर्ण असा टोकाला आहे बघा, इथे आहेत बाबा. तर ते चिकू त्यांनी काढलेत बऱ्यापैकी, तर आपला खाली देतात ते, बघूया आपण किती आहेत ते आणि तुम्हाला दाखवतो. तर चला, तर आजचा हा पहिला पहिला आपला चिकूचा ब्लॉग आणि कसं वाटतं नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि आपली छोटीशी बाग आता आहेत ना हळूहळू हळूहळू खाली येत आहेत. हा थोडासा इकडे नाही खाली पात्र जाळल्यामुळे थोडेसे पानं करपलेत आंब्याची, त्यामुळे ते तसे वाटत नाही, तर बाकी सर्व ओके ओके आहे. तर हे बघा ते पिशवी घेऊन आलेत खालती.
तर आपण आता ही पिशवी घेऊया. हे बघा, तर तुम्हाला दाखवतो किती आहेत ते. तर
वर तिथे एखाद्या चांगल्या जागेवर जा,
हे बघा कुठे,
तिथे चांगल्या जागेवर, तिथे स्वच्छ आहे.
तर तुम्हाला आता आहे ना दाखवतो किती भेटलेत ते. ती जरा चांगली जागा, तर आपण इथे ओतूया. तर हे बघा, एवढे आपल्याला चिकू भेटलेले आहेत. हे बघा, एवढे चिकू आपल्याला भेटलेले आहेत. त्याच्यामधले हे दोन मागाशी पडले होते ते आणि हे. तर पाहिजे तुम्हाला परत. तर अजून आहेत चिकू. तर आपण आता परत आपली पिशवी बाबांकडे देऊया. हा, तर दिलेली आहे. तर म्हणजे आहे ना चिकूची साईजसुद्धा आहे ना मस्त आहे. बघा, काय काय छोटे आहेत ना, तर सगळे मोठे मोठे चिकू आहेत. तर आमच्या चिकूवरती आहेत ना चिकू असे दरवर्षी लागतात, पण जास्त आम्ही दरवर्षी जास्त काढत नाही. ते जास्त करून असे खारकुंडी नाही तर पक्षीच खातात. तर कधी कधी काढतो. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो किती भेटलेत ते. आत्ता तरी एवढे भेटले, म्हणजे मला वाटतं हे पंचवीस एक तरी असतील. आणि वरती बाबा अजून आता काढतायत. आणि हे बघा किती आहेत सांगू, एक दोन तीन चार पाच सहा सात, तर पस्तीस एक चिकू आहेत. हे पस्तीस एक आहेत, ते दोन तीन दोन तीन खराब झालेत हे. तर आता अजून बाबा वरती आहेत ना काढतायत. तर तो बघा एक बारका एक पडला तिकडे, आणखीन एक. तर हे बघा दाखवले, इकडे आपण चिकूसुद्धा काढले आहेत. आणि हा छोटासा आमचा आनंदाचा झाड. आणि आता अजून आहेत ना काढतायत. थोडासा माझा घसा बसला आहे, तो इग्नोर करा तुम्ही, कारण सर्दीमुळे थोडा घसा बसलेला आहे. तर इकडे आता बाबा आहेत ना अजून पुढचे टोकावरचे चिकू आहेत ना ते काढतायत. तर आता आहेत ना पटापट आपण चिकू. तर म्हणजे आता आहे ना आपण एक पिक्का कुठं टाकला, तर हा पिक्का चिकू. तर कॅच घ्यायला गेलो पण तो पडला. तर ठीक आहे, असू दे. तर तुम्हाला आता आहे ना फोडून बघूया आणि चवसुद्धा सांगतो कसे आहे. तर म्हणजे एकदम जबरदस्त आपण व्हिडिओसुद्धा करायला घेतले आणि पिक्का चिकूसुद्धा भेटला. तर इकडे खालती आहेत ना ते आपले मगाशी काढलेले चिकू आहेत. आणि तुम्हाला आता हा पिक्का चिकू आहे ना तो दाखवतो तुम्हाला खाऊन. आता धुवू नको ना, डायरेक्टच खातो, नाही धुवत. हा भरपूर आहे, तर वरती आंबे भरपूर बावलतात. तर आपण आता आहे ना हा चिकू खाणार आहोत. आब्या <laughs> दहा पंधरा जर ट्रक भरून जातील आपले. <laughs> आपला कॅमेरामॅन आपल्या चॅनलचा. हव्या चिकू खायला, चिकू खायला ये. तर ये, तर व्हिडिओ तर करायला.
तर कॅमेरामॅन आपला लाजतोय, तर तो येईल आता तुम्हाला दाखवतो. तो नाही म्हणतो पण त्याला चिकू आपण देऊच खायला. तर चिकू म्हणजे हा चिकू चिकू चला खाऊन बघूया आणि तुम्हाला चवसुद्धा सांगतो. म्हणजे ना बघा आपल्या आता बाबांवरतून एक चिक एकदम चिकू आपला पिक्का पिक्का दिलेला आहे, जबरदस्त आहे. तर आता आपण आहे ना खाऊया. आपला कॅमेरामॅन आहे पाठीमागे आपल्या चॅनलचा. हा हा या चिकू खायला, पिक्का पिक्का जबरदस्त. हा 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 व्हिडिओ करायला पण की त्यांनी चिकू आपला पिक्का भेटला, म्हणजे पिकाची वाट बघायची गरज नाही, झाडावरचं एकदम फ्रेश. वाह वाह, हा बघा एकदम जबरदस्त. हो हो पडला असता आता. वाह, व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या अजून चिकू काढायचे आहेत मग तुम्हाला दाखवतो किती भेटतात. तो आपण पस्तीस छत्तीस काढलेले आहेत, अजून आपले निघतील दहा बारा गाड्या तरी आपल्याला चिकू काढायचे आहेत. <laughs> वाह, म्हणजे आत्ताच ताजा ताजा फ्रेश फ्रेश झाडावरचा चिकू खाल्लेला आहे. हा आवाज जरा जास्तच बसलेला आहे आणि चिकू चिकडे ना वाटायला लागलाय. तर तुम्ही सुद्धा या चिकू खायला. आणि इकडे आहेत ना बाबा अजून चिकू काढतात, तर खूप चिकू भेटलेत, म्हणजे तसे एका चिकूच्या मानाने भरपूर भेटलेत. तर आता आहे ना अजून चिकू काढतात आणि तुम्हाला दाखवतो चिकू किती भेटतात ते. तर हा बघा, हा फुटला ना, पडला तो डायरेक्टच बॅनच झाला. हा बघा, पण पिक्का नव्हता, पण डायरेक्ट त्याचा ना दोनच तुकडे झाले. ते बी इथं पडले, दुसरा कपचा इथंच कुठेतरी उडाला. तर हे बघा असं होतं आहे हाल. एवढं उंच उंच गेलं ना झाड, गर्दी असल्यामुळे झाडांची, त्यामुळे उंच गेला, त्यामुळे पडला ना की डायरेक्ट लंकाच. तर आता आहे ना पटापट आपण चिक्कू आहेत ना काढून घेऊया आणि मग भेटूया. तुम्हाला दाखवतो टोटल चिकू किती भेटलेत ते. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता आपला बऱ्यापैकी ब्लॉग आपला झालेला आहे आणि थोडा बाकी आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला दाखवतो टोटल आपल्याला चिकू किती भेटले ते. तर चला, तर मंडळी आत्ता आहे ना हे बघा बाबा आता इकडे खालती उतरलेत. तर आपण आता किती भेटले ते परत एकदा बघूया टोटल चिकू. तर हे बघा झाले ना, तर आता चिकू आपले झाले काढून. तर आपले आता टोटल किती भेटतात ना ते पण तुम्हाला आकडा सांगतोच.
हे बघा, थोडं आपल्याला एवढे चिकू भेटलेले आहेत तर आहेत ना. आणि हे हा एक पडला आणि ते दोन तीन पडले तिकडे, तो कपचा उडाला तो एक. तर असे हे थोडेसे पडले आणि बाकी सर्व आपल्याला भेटले. तर आता टोटल किती आहे तुम्हाला सांगतो. तर म्हणजे ना सत्तावन्न ते अठ्ठावन्न चिकू आपल्याला एकदम म्हणजे साठच पकडून चाला तुम्ही राऊंड फिगर. तर आपल्याला एवढे चिकू भेटले चांगले आणि चार पाच चिकू पडले. तर आता आहे ना आपल्या हा चिकूचा आजचा ब्लॉग आहे ना तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एक चिकू आपल्याला तर मस्तपैकी पिक्का खायलासुद्धा भेटला. तर हा बघा बाबांनी आणखीन दोन आणले, म्हणजे ते साठ एक ते आणि ते दहा एक असे पडे निघाले. तर असे आपल्याला साठ ते सत्तर चिकू आज आपल्या चिकूवरती भेटलेले आहेत. तर हे बघा इकडे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कशी वाटली ना नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. व्हिडिओ आवडले असेल आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि हा आपला तो कॅमेरामॅन, हा बघताय ना, तो आपला चॅनलच्या सुरुवातीपासून आपला कॅमेरामॅन आहे. दोन हजार एकोणीस अरे वीस ना रे, दोन हजार एकोणीस का वीसपासून आपले सबस्क्रायबर हळूहळू वाढत आहेत, अजून काही जास्त नाहीत, तरी आपण प्रयत्न आपले चालू ठेवायचे आहेत, एक ना एक दिवस वाढतील. आणि इकडे आता बाबा आहेत ना आले जिला घेऊन, आता आहेत ना आपले सगळे चिकू वगैरे काढून झालेले आहेत. ते व्हिडिओ आपण इथेच संपवणार आहोत. तर भेटू आणखी काही अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर चला टाटा बाय बाय, काळजी घ्या.